नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी Mahesh Hinge माझ्या Mahesh Hinge या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म ऑनलाईन भरणे हे चालू झालेले आहे आणि मित्रांनो, आपण हा फॉर्म अगदी आपल्या मोबाईलवर घर बसल्या भरू शकतो. हो मित्रांनो, त्यासाठी आपल्याला काही गोष्टीची तयारी ही करून ठेवावी लागणार आहे. जसे की फॉर्म भरत असताना सर्वप्रथम तुम्ही तुमच्या मोबाईलचं इंटरनेट व्यवस्थित आहे का हे तपासून घ्या आणि त्याचबरोबर शक्यतो ब्रॉडबँड वगैरे आपल्याला जर वापरता येत असेल तर त्याचा वापर करा. कारण मित्रांनो, मला बऱ्याच कमेंट आल्या की सर ॲप चालत नाही आहे वगैरे, ओपन होत नाही आहे किंवा आपण सर्व माहिती भरल्यानंतर ती अपलोड होत नाही आहे, सफेद असं स्क्रीन दिसते आहे वगैरे वगैरे, भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी मला कमेंट आलेल्या आहेत. तर मित्रांनो, सर्वप्रथम हा फॉर्म भरत असताना तुम्ही इंटरनेट आपलं व्यवस्थित आहे का, आपला फोन व्यवस्थित आहे का, या सर्व बाबी तुम्ही तपासून ठेवा. तर मित्रांनो, आता आपण फॉर्म भरणार आहोत तर आपल्याला हा फॉर्म नेमका कोणत्या ॲपवर भरायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला कोणतं ॲप डाउनलोड करावं लागणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, डॉक्युमेंट आपल्याला म्हणजेच कागदपत्रे हे स्कॅन करावे लागणार आहेत. त्यासाठी कागदपत्राची साईज ही आपल्याला एक एम बीपर्यंत करावं लागणार आहे. त्यासाठी मित्रांनो कोणते ॲप डाउनलोड करावं लागणार आहे, त्याचबरोबर मित्रांनो कागदपत्रे या ठिकाणी स्कॅन करावं लागणार आहेत. तर मित्रांनो, स्कॅन करणे म्हणजे फक्त आपण आपल्या फोनमध्ये या कागदपत्राचा फोटो काढून त्याची साईज कमी करून, त्याचबरोबर जसे की आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, याच्या दोन्ही बाजू कशा पद्धतीने एका पेजवर घेता येतील हे सुद्धा आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सर्व प्रोसेस आपण अगदी सोप्या पद्धतीने कशी करता येईल हे आज या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला अशाच नवनवीन माहितीसाठी सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला या ठिकाणी आता आपल्या कागदपत्राची साईज एक एम बीपर्यंत करायची आहे, कारण कागदपत्र आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. एक एम बीच्या वर जर साईज असेल तर या ठिकाणी अपलोड होत नाही आहेत. तर त्यासाठी आपल्याला मित्रांनो अगदी सोपी प्रोसेस आहे. त्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरवर जायचं आहे. इथे आल्यानंतर आपल्याला एक ॲप डाउनलोड करायचं आहे ज्याचं नाव आहे ॲडोब स्कॅन. हे बघा, या ठिकाणी ॲडोब स्कॅन अशा पद्धतीचं ॲप आहे. ते ॲप आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर आता हे ॲप मी इन्स्टॉल केलेलं आहे, त्यामुळे मी या ठिकाणी डायरेक्ट ओपन करतो. ओपन केल्यानंतर मित्रांनो बघा, अगदी सोपी प्रोसेस आहे. फक्त तुम्हाला फोटो काढायचा आहे आणि फोटोमध्ये सेव्ह केल्यानंतर ॲटोमॅटिक त्याची साईज एक एम बीच्या कमी होते. तर आता आपण आपण या ठिकाणी लाईव्ह बघूया तर कशा पद्धतीने या ठिकाणी फोटो काढायचा आहे. इथे कॅमेऱ्याच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे.
तर बघा आता या ठिकाणी माझ्याकडे अर्जदाराचे हमीपत्र आहे जे की आपल्याला अपलोड करायचं आहे आणि त्याची साईज आपल्याला एक एम बीच्या आत करायची आहे. तर बघा सिम्पल प्रोसेस आहे, तुम्ही फक्त या ॲपमध्ये गेल्यानंतर फक्त आपल्याला फोटो क्लिक करायचा आहे. ओके, असा फोटो क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक फोटो निघेल आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी फोटो हा क्लिक झालेला आहे. याला सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर बघा याची साईज ही ॲटोमॅटिक एक एम बीच्या आत तयार होते. तर बघा या ठिकाणी save to P D F असं सुद्धा म्हणतं आहे, पण आपल्याला save to J P G, save as J P G अशा पद्धतीने या ठिकाणी सेव्ह करायचं आहे. आता हा जो फोटो आहे तो आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह झालेला आहे, तो आता आपण त्या ठिकाणी पाहूया. तर याची साईज नेमकी किती आहे ते. तर डायरेक्ट आपण गॅलरीमध्ये जाऊया अशा पद्धतीने. ठीक आहे, या ठिकाणी बघा ही जी पी डी एफ आहे, हा जो पी डी एफ फोटो आहे तो सेव्ह झालेला आहे आणि याची साईज आपण पाहू शकतो या ठिकाणी फक्त दोनशे छप्पन के बी अशा पद्धतीची तयार झालेली आहे, जेव्हा की आपल्याला एक एम बीच्या आत साईज लागते. तर अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय सोपी प्रोसेस आहे. हे ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि एका क्लिकवर आपली साईज ही अशा पद्धतीने कमी होते. तर मित्रांनो आता आपल्याला आधार कार्ड आणि रेशन कार्ड कशा पद्धतीने एका पेजवर घ्यायचं हे पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला परत प्ले स्टोअर ॲपवर जायचं आहे आणि या ठिकाणी सर्च करायचं आहे merge J P G file. अशा पद्धतीने इथे सर्च केल्यानंतर आपल्यासमोर इमेज मर्ज अशी एक ॲप ॲप दिसते. ते ॲप आपल्याला या ठिकाणी इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी ओपन करतो कारण मी यापूर्वी इन्स्टॉल केलेलं आहे. ओपन केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीची स्क्रीन दिसते. या ठिकाणी बघा अशा पद्धतीची स्क्रीन आपल्याला दिसते. दोन बॉक्स आहेत, त्या तिन्ही त्या ठिकाणी येलो जो बॉक्स आहे क्विक मर्ज, तर या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने स्क्रीन आल्यानंतर या ठिकाणी पहिला जो बॉक्स आहे ॲड इमेज, तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण डायरेक्ट आपल्या गॅलरीमध्ये जाऊ. तर आता आपल्याला या ठिकाणी आधार कार्डचा जो फ्रंटचा फोटो आहे तो पहिले क्लिक करायचा आहे आणि त्यानंतर बॅक साईडचा फोटो या या ठिकाणी क्लिक करायचा आहे. तर बघा या ठिकाणी मी एक फोटो क्लिक करतो. फ्रंट साईडचा म्हणजे पहिल्या साईडचा फोटो मी या ठिकाणी क्लिक केलेला आहे. त्यानंतर आपल्याला परत ॲड इमेज करायचं आहे आणि पाठीमागच्या साईडचा फोटो या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर बघा दुसरा बॉक्स आहे इमेज मोर, तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे इमेज मर्ज. तर बघा अशा पद्धतीने या ठिकाणी इमेज मर्ज केल्यानंतर या दोन्ही इमेज एका पेजवर या ठिकाणी क्लिक झालेल्या आहेत किंवा एका पेजवर या ठिकाणी सेट झालेल्या आहेत. तर मित्रांनो अशा पद्धतीने ही इमेज तुम्ही हा फोटो अपलोड करू शकता.
अतिशय सोपी पद्धत आहे. हे दोन्ही ॲप तुम्ही इन्स्टॉल करून घ्या आणि अशा पद्धतीने या ठिकाणी अपलोड करण्यासाठी सर्वप्रथम हे डॉक्युमेंट आपल्या फोनमध्ये रेडी करून ठेवा आणि त्यानंतर अपलोड करा. ठीक आहे, यानंतर इथे सेव्ह करून ठेवायचा आहे. अशा पद्धतीने हा फोटो आपल्या या ठिकाणी गॅलरीमध्ये सेव्ह होतो. तर मित्रांनो, रेशन कार्ड संदर्भात सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने रेशन कार्डच्या पहिल्या पेजचा फोटो या ठिकाणी काढून ठेवा, त्यानंतर पाठीमागच्या साईडचा फोटो काढा आणि अशा पद्धतीने या ठिकाणी दोन्ही इमेज मर्ज करा आणि अपलोड करण्यासाठी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.